नमस्कार shetkari मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जे मी तुम्हाला सांगत आहे ह्या सिरीजमधील आजचा आपला दिवस आहे एकविसावा आणि आजही आपण कीटकनाशकाबद्दलच माहिती घेणार आहोत. एका युजर्सनी आपल्याला कमेंट केली आहे की दादा Engage म्हणून जे कीटकनाशक आहे याबद्दल माहिती द्या. तर आपण Engage हे जे कीटकनाशक आहे हे कोणत्या कंपनीने बनवलं, त्याचं मोड ऑफ ॲक्शन काय आहे, ते कोणत्या पेस्टसाठी वापरलं जातं आणि त्याचा डोस वगैरे हे बघणार आहोत, त्याचा रेन फास्टनेस, त्याचे फीचर्स, त्याच्यामधील कंटेंट, त्याचा ग्रुप, हे सर्वबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा लेंदी होईल, स्किप न करता बघा. तर मित्रांनो, हे जे Engage म्हणून जे कीटकनाशक तुम्ही बघताय तर हे बनवलेलं आहे कॉर्टेवा ॲग्रीसायन्स या कंपनीने. कॉर्टेवा ॲग्रीसायन्सचे जे जे प्रोडक्ट्स आहे याचा रिझल्ट देखील छान येतो आपल्याला. बरेच कीटकनाशकं आणि त्यांचे बाकीचे इतर जर प्रोडक्ट्स आपण वापरले तर आपल्याला समजून जाईल की त्याचा रिझल्ट कसं येतो ते. तर आता आपण बघूया की हे जे Engage म्हणून जे कीटकनाशक आहे त्याचा मोड ऑफ ॲक्शन काय आहे. तर त्याचा मोड ऑफ ॲक्शन आहे आंतरप्रवाही, म्हणजेच काय सिस्टेमिक. आता सिस्टेमिक ज्या ज्या वेळेस येतं त्यावेळेस काय होतं मित्रांनो की आपण जर समजा वेळेअभावी किंवा आपल्या मनुष्यबळ नसल्यामुळे किंवा काही अडचणींमुळे आपण जर याची ड्रेंचिंग केली, ड्रेंचिंग रेकमेंडेड नाही आहे, परंतु जर समजा केलीच आपण एखाद्या वेळेस बाय चान्स, तर ड्रिंचिंग केल्यानंतर काय होतं, मुळापाशी जर ड्रीपद्वारे आपण ड्रिंचिंग केली किंवा आपण कशाद्वारे जर ते औषध मुळापर्यंत जर सोडलं तर काय होतं, ते झाड पूर्ण ते औषध उचलून घेतं, तर त्याचं पर्क्युलेशन होतं पूर्ण झाडामध्ये, म्हणजे मुळापासून तर शेंड्यापर्यंत पोहोचलं जातं ते औषध. तर हे झालं आंतरप्रवाही, म्हणजे काय, झाड पूर्ण ते औषध शोषून घेतं आणि पूर्ण झाडाच्या बॉडीमध्ये पूर्ण ट्रान्स म्हणजे ट्रान्सफर होऊन जातं ते. आता याच्या उलट जर तुम्ही स्प्रे मारला, झाडाच्या कुठल्याही पानावरती पडलं, शेंड्यावरती पडलं, कशावरती जर पडलं तर ते काय होतं, पूर्ण झाड ॲब्सॉर्ब करून घेतं त्याला, बरोबर. आणि त्यानंतर काय होतं, पूर्ण झाड त्याच्या बॉडीमध्ये ते पाठव पाठवून देतं. आणि हे झालं तुमचं आंतरप्रवाही. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे आता, बरोबर, आता आहे सप्टेंबर महिना. तर आता काय होतं की टेम्परेचर नाही आहे, सगळीकडे पावसाचं वातावरण आहे. अशा वेळेस काय होतं, सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश हा कमी असतो. तर अशा वेळेस हे जे आंतरप्रवाही औषध असतात ना सिस्टमिक, हे काम करत नाही. कारण काय की ऊनच पडत नाही, तर ते झाड ते जे ॲब्सॉर्ब करून घेत नाही, हे औषधं जे आहे ना हे ॲब्सॉर्ब करून घेत नाही. त्यामुळे पावसाळ्यामध्ये शक्यतो आपण शक्यतो जास्त करून कॉन्टॅक्टमधील जे औषध असतात म्हणजे काय स्पर्शजन्य, ज्यावेळेस झाडावरती पडतात ते तेच औषधं आपण रेकमेंड करावे. आणि मी वैयक्तिक सांगतो की जर पावसाळा असेल तर आपण बुरशीनाशक म्हणा किंवा कीटकनाशक हे कॉन्टॅक्ट आपण आहे हेच वापरावे जास्त करून, कारण त्याचा रिझल्ट जास्त भेटतो. कारण काय होतं, सिस्टेमिक ॲब्सॉर्बच होत नाही, झाड त्याला शोषूनच घेत नाही, कारण आपल्याकडे सूर्यप्रकाशच नाही. सूर्यप्रकाश असेल तर ते झाड ॲब्सॉर्ब करतं, बरोबर ना. तर अन्न निर्मिती होते, तर ते झाडामध्ये पर्क्युलेट होतं तरच होतं. तर हे झालं तुमचं आंतरप्रवाही. म्हणजे आंतरप्रवाही हे पावसाळ्यात जास्त करून आपण वापरू नये. कोणतेही फंगिसाईड असो किंवा insecticide असो, आपण कॉन्टॅक्ट पावसाळ्यामध्ये बोलतोय फक्त मी, ज्यावेळेस जर ऊन नसेल तर, पावसाळ्यामध्ये ऊन पडतं तर ऊन असेल तर आपण आंतरप्रवाही वापरू शकता आणि कॉन्टॅक्ट पण वापरू शकता. पण जर ऊनच नसेल, ढगाळ वातावरण असेल, दोन तीन दिवस झाले सलग ढगाळ वातावरण आहे, अशा वेळेस आपण कॉन्टॅक्ट रेकमेंड करावं. आता हे Engage जे आहे ना हे कोणत्या ग्रुपशी बिलॉंग करतं, तर स्पिनोसिस ग्रुप आणि ग्रुप एटीन हे जे दोन ग्रुप आहे या दोन ग्रुपशी बिलॉंग करतं. ह्या ग्रुपवरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, अतिशय एकदम शुद्ध मराठीमध्ये एकदम समजेल अशा भाषेमध्ये मी ह्या ग्रुपवरती व्हिडिओ बनवल्यानंतर आता तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही जास्त काही, फक्त ध्यानात ठेवा की स्पिनोटोरम आणि मॅथॉक्झिफेनोझॉइड हे जे घटक आहे हे दोन घटक आहे याच्यात. स्पिनेटोरम जो आहे तो पाच पॉईंट छप्पन्न टक्के एस सी फॉ सॉरी पाच पॉईंट सहासष्ट टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे आणि मॅथॉक्झिफेनोझॉइड हे जे आहे हे ट्वेंटी एट म्हणजे अठ्ठावीस पॉईंट तीन टक्के एस सी फॉर्म्युलेशन म्हणजे. आता एस सी फॉर्म्युलेशन म्हणजे काय की एक पिठी साखरेसारखे घनपदार्थ किंवा एक बारीक मिठासारखे घनपदार्थ आपल्याला एक दह्यासारख्या द्रावणामध्ये टाकून आपल्याला बाटलीत भरून दिलं जातं. कसं की पिठी साखरेसारखे घनपदार्थ किंवा आपलं जे बारीक मीठ असतं खाण्याचं त्याच्यासारखे घनपदार्थ बारीक आपल्याला दह्यासारख्या एका द्रवामध्ये बाटलीत टाकून आपल्याला ते मिक्स करून दिलं जातं. आता ज्यावेळेस आपल्याला फवारा मारायचा त्यावेळेस एस सी फॉर्म्युलेशनचं औषध असेल ना तर आपण काय करायचं, ते काडीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, त्यानंतरच आपण ते पंपामध्ये टाकायचे. त्या बॉटलमध्ये काय होतं कधी कधी ते प्रॉपरली मिक्स होऊन म्हणजे मिक्स करून घ्यावे आपण, हे रेकमेंडेशन आहे. आणि याच्या दीर्घकाळ नियंत्रण भेटतं. दीर्घकाळ नियंत्रण कसं, जर आंतरप्रवाही असेल तर मी काय सांगितलं की पूर्ण झाडामध्ये त्याचं ॲब्सॉर्प्शन झालेलं असतं, पूर्ण झाडानं ते शोषून घेतलेलं असतं, त्यामुळे आपल्याला दीर्घकाळ नियंत्रण भेटतं. कारण काय की आज जर तुम्ही फवारा मारला ना, आठ दहा दिवसांना दुसऱ्या प्लॉटवरून जरी एखादं इन्सेक्ट आलं आणि तुमच्या प्लांटवरती बसून त्यांनी जर काही फिडिंग केलं, म्हणजे तुमच्या झाडावरती बसून त्यांना जर काही अन्न रस पेलं किंवा पाना पाला पाचोळा काही खाल्ला तर ते किडी असो अळी असो तर ते तिथल्या तिथं ते मृत्यू पावतं, बरोबर. हे झालं तुमचं दीर्घकाळ नियंत्रण. कारण काय की तुम्ही तिथं Systemic औषध मारलं होतं, आंतरप्रवाही मारलं होतं, त्याच्यामध्ये पूर्ण झाडामध्ये त्याचं पर्क्युलेशन होऊन गेलेलं होतं, ते दीर्घकाळ टिकतं, ते झाडामध्ये ज्यावेळेस पर्क्युलेशन होतं ते जास्त दिवस टिकतं. आता हे जे Engage म्हणून आहे याचे दोन घटक तुम्हाला कळाले, स्पिनेटोरम आणि मॅथॉक्झिफेनोझॉइड. आता हे जे दोन घटक आहे हे कोणकोणत्या किडींना मारायचा कार्यक्रम करतं की बाबा याच्यामध्ये किती ताकद आहे की कोणत्या कोणत्या किडी मारतं. तर हे बघा, सगळ्यात पहिलं शेंगा अळी. आता शेंगा अळी म्हणजे कोणती, शेंगा पोखरणारी असो, शेंगांना होलं मारून आतमध्ये जाऊन खाणारी असो, तर ही जास्त करून कुठे येते, उडीद म्हणा किंवा टोमॅटोमध्ये जी अळी येते ना ती फळ अळी म्हणता येईल आपल्याला. वांग्यामध्ये येते ती शेंडा अळी एक येते, ती अळीवर्गीयमध्येच येते. खोड अळी असते ती येते, पाने खाणारी अळी, डायमंडबॅक मॉथ. आता हे जे डायमंडबॅक मॉथ आहे ना हे जास्त करून कोबीवर्गीय पिकांमध्ये येते. कोबीवर्गीय पिकांमध्ये डायमंडबॅक मॉथ काय असतं मी सांगतो. हे जर झाडाचं पान असेल ना तर इथे पाठीमागच्या बाजूला इथं हे असे असे आळी आणि असतं आणि ते काय करतात, याचा अटॅक जर जास्त झाला तर हे पूर्ण पान खाऊन टाकतं. कोबीवर्गीय जे जे shetkari करतात कोबी, ब्रोकोली, फ्लावर, त्यांना याचा एक्सपिरियन्स असेल की डायमंडबॅक मॉथ कसं असतं.
कापसामध्ये, भातामध्ये, या सर्व पिकांमध्ये, भात, कापूस, कोबी, टोमॅटो, वांगी, उडीद या सर्व पिकांमध्ये आपण याचा स्प्रे घेऊ शकतो. हे बोंडाळी काय मारत नाही. आणि याचं प्रमाण जर म्हटलं तर आपण एक मिलीनं घेऊ शकतो. आपण याला एक मिली प्रति एक लिटर पाणी, एक लिटर पाण्यासाठी आपण एक मिली औषध घेऊ शकतो. याचा रेन फास्टनेस तसं काही कंपनीने रेकमेंड केलेलं नाही आहे, तर आपण शक्यतो पावसाचं वातावरण बघूनच आपण याचा फवारा घेऊ शकता मित्रांनो. तर ही झाली माहिती आपण एंगेजबद्दल बघितली. दोन घटक आहे, याचे ग्रुप कोणते, याचा डोस पण बघितला आणि कोणकोणत्या अळींना हे टार्गेट करतं हेही बघितलं. त्यानंतर कोणकोणत्या पिकांवरती आपण याचा फवारा मारू शकतो हेही बघितलं. फवारणीचा टाईम आपण शक्यतो संध्याकाळच्या टाईमाला घ्यावा, म्हणजे इव्हिनिंगला चार नंतर, पाच नंतर, सहा नंतर किंवा अर्ली मॉर्निंग म्हणजे सकाळी नऊ, साडेनऊ, दहाच्या आत आपण फवारा घ्यावा. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. शेजारील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.